नमस्कार मित्रांनो, धाडस 007 मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. उमरखेडशहरातील पुसद रोड कृषी उत्पन्न बाजार समिती समोर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाणी साचले आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून ही नाली बंद आहे, पण नगर परिषदेला जाग येत नाही. आज आलेल्या मुसळधार पावसामुळे नालीतल्या कचऱ्यामुळे नाली पूर्णपणे तुंबून गेली होती. त्यामुळे नागरिक व व्यापारी त्रस्त झाले आहेत. तेथील व्यापारी वर्गाचे असे म्हणणे होते की नगरपालिकेला स्वच्छतेसाठी पुरस्कार मिळाला आहे, पण ही आहे का स्वच्छता? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नाल्यामध्ये पाणी तुंबून असल्यामुळे रस्त्याने येता आणि जाता सुद्धा येत नाही. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी साहेबांनी स्थानिक स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले असे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे दयानंद कॉलनी कवडाशा बाबा ते करोडी रोडवरील तुम्ही दृश्य पाहू शकता. विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. तेथील स्थानिकांचे असे म्हणणे आहे की नगर परिषद मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. लवकरच मुख्याधिकारी साहेबांनी याकडे लक्ष द्यावे ही नागरिकांची जनभावना आहे. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.